मंगळवार दिनांक एकतीस मे दोन हजार बावीस रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे सत्त्याण्णववी जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात गोरडे प्राचार्य आर के ज्युनियर कॉलेज यांनी प्रतिमेचे पूजन आणि माल्यार्पण केले. तसेच सुधीर महाजन यांनी अहिल्यादेवीच्या जीवनकार्याचा परिचय देताना म्हटले की, संपूर्ण समाजव्यवस्थेमध्ये महिलेला मान सन्मान मिळावा याकरिता त्यांनी मोलाचे योगदान दिले. तसेच समाजअवस्था याविषयी अतिशय उपयुक्त अशी माहिती दिली. कार्यक्रमाचे संचालन सुनील उपासे यांनी केले. जयंती कार्यक्रम आणि सहभोजन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दीपक कावडे, विजय ढगे, सुनील उपासे, योगेश ढोक, रवी ढोक यांनी परिश्रम केले. तसेच हा कार्यक्रम करण्यासाठी ज्ञानेश्वर गोरडे यांनी जागा उपलब्ध करून दिली. सर्व मंडळींनी दिलेल्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला, त्याबद्दल त्यांचे धनगर समाज संघ नाचनगाव पुलगाव आभार व्यक्त करीत आहे. या कार्यक्रमात येणाऱ्या सर्व सहभागी व्यक्ती आणि कुटुंबाचे संघातर्फे आभार मानण्यात आले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.